Geo Marathi, ते धडक ते धडक.
आता मला काय लोक म्हणतात, जयाभाऊ तुम्ही त्याच्यावर असतंय, ते लय बोलतंय, लय मोठ्यांना शिव्या देतंय, हे भाऊ बरं नाही, तुम्ही त्याला सांगायला पाहिजे. मी म्हणलो तुम्ही आम्हाने लय हाणलं या, आता असं ते शिव्या द्यायला लागलं या, अजून ते पुढच्या स्टेजवर जायचं आहे, मी जावा असं म्हणणार नाही, पण मला बरं वाटतं या जयाभाऊ, कारण गोपीचंद पडळकर असेल, मी असेल, जयाभाऊ असेल, आम्हाला वारसा काहीच नाही, आमचा बा आमदार नाही, खासदार नाही, कारखानदार नाही, काही नाही. अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले, पाडले. गोपीचंद पडळकर सारखा एक खेड्यातला पोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जे त्याला माया लावली, जे तुम्ही त्याला प्रेम दिलं, तीच माया, तेच प्रेम आणि गावगाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला. पण या माणसानं प्रस्थापितांना दाखवून दिलं, अरे मी शेळीचं दूध प्यालूया पण डरकाळी वाघासारखे आहे, हे मात्र विसरू नका. गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते. अरे आम्ही एवढ्या लोकांना घायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघते, ती त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बागेत. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणलं ते लय वाईट शिव्या देतोय, आई वरनं शिव्या देतोय. अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या, अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवून दिलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आता काही लोकांना वाईट वाटत असेल, ते लय तोंड सोडायला लागलंय. अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं, आता खमक्या कुठंतरी उभा राहिला, तुम्हाला सडेतोड उत्तर द्याला. आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो. रात्रंदिवस धावणारा हे एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं आलं. आमच्याबरोबर आदरणीय भाऊ हे खांद्याला खांदा लावून उभा आहेत. आमचं तर तिघ तीन तिघ चौघ आहे आम्ही. असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज आला. अरे पन्नास वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार आहे. जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जागे झालं. जागे कोण झाली? जे पन्नास पन्नास वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले. सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जयाभाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फाटका आहे, आमचं काय फाडणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तोंड दाखवायला. आता मी बातमी ऐकली भाऊ, दोन दिवस चालली, सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ, सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार. अरे म्हटलं तू ऐकलंस कुठं? म्हणला टी व्हीवर. मी म्हणलो बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, साडेसहा वाजलेल्या होत्या. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्रंदिवस काम करत आहे. तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार. अरे पंचवीस महिना तू राहू शकला नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार, मी पंचवीस म्हणणार नाही, पण पुढच्या वेळी सुद्धा देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार. आता तिसऱ्यांदा काय होतंय म्हणलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत, बरोबर आहे का बाबा?
पण मला खात्री आहे, मी खानापूर आटपाडी या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की gopichand padalkar हे जरी जतचे आमदार असले तरी खा घार जशी आकाशी भरारी घेते, पण तिचं लक्ष पिल्ल्यापाशी असतं. गोपीचंद पडळकरांचं लक्ष हे खानापूर आटपाडीवरती आहे. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या ताकदीनं लढवायच्या आहेत. आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही देवा भाऊला सांगा, हे आमचे आता तरुण अध्यक्ष आहेत, यावेळी सांगली जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, अजिबात शंका बाळगू नका. एवढी एकसांगपणानं या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.